बघा मंडळी सभेबाहेर व्यवस्थित बसले, तुम्ही काय जात होता? फक्त 2 मिनिटं. कशाला ट्रॅक्टर मग गोठवडी आणि गोसरी 3500ची असणारी कुस्ती.
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आज आपण चाललोय आखाड्याला. तर मित्रांनो आपल्या आदिवासी पट्ट्यामधला प्रसिद्ध आखाडा आहे काय रे मामा? आणि प्रसिद्ध आखाडा आहे आणि खूप जबरदस्त असा आखाडा भरतोय आणि आपल्या वस्तीतली सगळी माणसं आपण आखाडा बघण्यासाठी आणि आपला छोटा पैलवान कुस्ती खेळण्यासाठी चाललाय मित्रांनो. तर आपण या ठिकाणाहून निघतोय आणि कुठं जातोय आता? पाटणला मित्रांनो. तर पूर्ण असं दरीतनं वळणं वळण पार करून आपण जाणार आहे खाली. खूप जबरदस्त अशी यात्रा भरते, त्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला बघायला भेटेलच. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला आज जंगी आखाडा बघायला भेटणार आहे कुस्त्यांचा मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो फायनली आपण पाटण गावामध्ये तर पोहोचलोय आणि हे बघा सुंदर असं डोंगराच्या कुशीमध्ये बसलेले हे सुंदर असं गाव पाटण. आणि इकडं आवाज येतोय आपल्याला ताशांचा. त्या ठिकाणाहून जे लोक येत आहेत हे आखाडा घेऊन येत आहेत, म्हणजे जे मंदिरातनं वगैरे तिकडनं सगळं साहित्य वगैरे असेल ते घेऊन येत आहेत सगळेजण. ज्या ठिकाणी ग्राउंड केले ना त्या ठिकाणी सगळेजण येणार आहे. आणि हे बघा हंडा, त्यानंतर टाकी, फोटोज वगैरे आहेत, त्याच्यावर कुस्त्या लावल्या जातात त्या ठिकाणी आणि पैशांवर पण लावले जातात, पैसे आणि हे साहित्यावर. आणि ग्राउंड पण बघा कसलं जबरदस्त असं तयार केले. आणि गावातनं वाजवत गाजवत मित्रांनो हा आखाडा फायनली ग्राउंडवर पोहोचलेला आहे.
असेल देणगीदार असेल सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होतो आणि तो चांगला आणि भव्य दिव्य करण्याचाच आपण प्रयत्न करतो. कुठे आजूबाजूला असणारे सर्वच पाहुणे, त्याचप्रमाणे यात्रा शौकीन, आखाडा शौकीन, यात्राप्रेमी आपल्याला सर्वांनाच विनंती.
आणि हे बघा छोटे पैलवान पूर्ण रेडी आहेत इकडे कुस्ती खेळायला.
छोट्या पैलवानाने या आखाड्याची सुरुवात होईल आणि सर्वात मोठ्या पैलवानाने ह्या आखाड्याची सांगता होईल. सर्वच पंचक्रोशीतून आलेले सर्वच यात्रा शौकीन.
या ठिकाणी पंच म्हणून उत्कृष्ट असे माजी पैलवान आहे.
छोटे पैलवान तर रेडी आहेत. हे बघा,
लहान कुस्त्या फक्त पहिल्या होतील. कृपया जे पंच म्हणून या ठिकाणी नाव घेतलंय, दोन जणांनी धरायचे, दोन जणांनी सोडवायचे. उत्कृष्ट असे तुम्ही सगळे पैलवान आहेत, माजी पैलवान आहेत आणि त्यामुळे आपल्याला सर्वांना विनंती आहे, चला बसा मागं, चला.
सुरुवात होते, सुरुवात छोट्या पैलवानाने केली जाते. अरे वा, छोटा पैलवान बघा गद्दा घेऊन आलाय, कपडे बिपडे चालून तयारी चालली त्याची पूर्ण कुस्ती खेळण्यासाठी.
आणि मंदोशी 50 ठरलेली कुस्ती जांभोरी वर्सेस मंदोशी.
चांगला भरतो इकडे रे. ए,
गोपाल लावा ना.
हा हा बोला. कोंढे आणि कारकुरी 50 रुपये आणि कुस्ती चालायचे पंच आणि संतोष वडेकर साहेब पोलीस कॉन्स्टेबल यांचे 50 रुपये असे 1000 आणि 50 रुपये.
बघा.
या भारत भूमीमध्ये चिंचवड हे लक्ष द्या बाबनराव,
आणि आपण आणलेल्या पैलवानाला घड्याळ तर जिंकलंय मित्रांनो, हे बघा घेऊन आलाय. अरे वा,
कुस्तीवर लक्ष द्या.
हा बरं.
चला, खूप छान पद्धतीने चाललेली कुस्ती आणि कुस्ती निकाली झालेली आहे.
बोला. मंदोशी आणि पाटण तिरपाड, मंदोशी आणि तिरपाड किती? 50 का 100 रुपये एक घड्याळावरची कुस्ती.
चला, सोमा पारधी यांच्या हातात मध्ये असणारा पैलवान आणि पंच मंडळी जे कुस्ती लाईन त्यांनी त्याचा निर्णय द्यायचे. पंच कमिटी आहे बाहेर असू नका, बिलकुल असू नका. मंडळी सगळे बाहेर व्यवस्थित बसले, तुम्ही काय लय जात होता? होऊ द्या कुस्ती, होऊ द्या ना.
200 रुपये एक मेडल.
राजपूर आणि गगेवाडी जे पंच कुस्ती लावतील ती छोटी असो मोठी असो त्याला त्याचा निर्णय देता आला पाहिजे आणि त्यांनी त्याचा निर्णय द्यायचे.
कृपया शांतता राखा.
समोरची मंडळी सगळी परिसरातील मंडळी हे आखाडा पाहण्यासाठी एक नामांकित आखाडा असतोय आणि चुकून आपल्याकडून एक जरी चूक झाली तर त्याचा चुकीचा नशे समाजामध्ये जातोय. चला, हा
गोटवडीचे पैलवान 300 रुपये एक मेडल, 300 रुपये एक मेडल, 300 रुपये एक मेडल.
गोठवडीचे पैलवान लोकरे राजपूरच्या पैलवानाला लोकरे सरपंच चंद्रकांत लोकरे सरपंच यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक येतं राजपूर.
बोला वाजे साहेब, वाजे साहेब पिंपरगणे, पिंपरगणे विरुद्ध राजपूर, 100 रुपयाची कुस्ती. घड्याळ घड्याळ, व्हेरी गुड.
हा बोला. हा एक मेडल आहे बरं का, समोरच्या पैलवानावरती एक मेडल आहे.
एक मेडल 300 रुपये. पहिलवान आबाजी लांडगे साहेब यांच्यातर्फे एक मेडल आणि ग्रामस्थांचे 400 रुपये. सुंदर 400 रुपये एक मेडल.
हा बोला. जांभू मावळे काय जुने आणि चांगले पंच आहात ते त्यांच्यावरती त्या गोष्टीवरती लक्ष द्यायचे.
लक्ष द्या. इराणचे पैलवान मावळे साहेबांनी जे धरले ते इराणचे पैलवान 500 रुपये एक
चला हो साहेब, झाली कुस्ती सोडा.
500 रुपये एक स्टीलची बादली.
हा चालू आहे, चालू. अरे बाबा मग का
बोला ना. चिखली, हा चिखली आणि तळेघर इथं मेडल वरती कुस्ती.
या ठिकाणी राजेंद्र केंगळे साहेब गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आपण या ठिकाणी आलात. आमच्या आखाड्यासाठी खूप मोठं सहकार्य आपण दिलेत. आपल्या या ठिकाणी आमच्या ग्रामस्थ मंडळ पाठमारार्थ लावण्यात आलेली ही कुस्ती दत्ताशेठ मावळे, त्याचप्रमाणे विलास बांबळे साहेब, त्याचप्रमाणे पोलीस कॉन्स्टेबल संतोष वडेकर आणि आणखी कोणाची ओम मावळे यांची असणारी ही अंगठी अशी चाललेली कैलासवासी विशाल मावळे यांच्या स्मरणार्थ असणारी कुस्ती. खूप छान पद्धतीने चाललेली अशी ही कुस्ती उत्कृष्ट डावपेच करतात. भोसरी वर्सेस कुठले पैलवान, भोसरी वर्सेस कुठले पैलवान, गोठवडी का. खूप छान पद्धतीने चाललेली कुस्ती. कैलासवासी विशाल मावळे माजी पैलवान, माजी म्हणण्यापेक्षा पैलवान क्षेत्रामध्ये उत्कृष्ट असं काम करणारा विशाल मावळे आज काळाच्या पडद्याआड झालाय गेले 15 दिवसापूर्वी आणि त्यांच्या स्मरणार्थ चाललेली ही कुस्ती सुंदर अशी चाललेली कुस्ती. भोसरी वर्सेस घोटवडी खूप छान पद्धतीने चाललेली ही कुस्ती. डोळ्याचे पारणं फेडणारी पैलवान डावपेच करतात तरी तर उत्तर देतात ते दुसरे पैलवान.
खूप छान पद्धतीने डावपेच करण्याचा प्रयत्न करतात पोलीस देतात. समोरचा पैलवान एक मिनिट नंतर बोलू आपण. खूप छान. हा बोला बोला. कोलरे आणि तळेघर काय कुस्तीचं इनाम काय बघा, जाऊ बघा, जाऊ बघा. उत्कृष्ट पैलवान.
दोन्ही भुजा लागल्याशिवाय कुस्ती धरू नका. पंचमंडळी कुस्तीवरती लक्ष ठेवा.
बाहेर कुस्ती गेले तर सोडून आतमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. पंचमंडळी खूप सुंदर अशी कुस्ती डावपेच केल्याचं समोरच्या पैलवानाने प्रतिस्पर्धेने खूप छान अशी आणि या ठिकाणी ही कुस्ती निकाली झालेली आहे. चला मावळे साहेब घ्या इकडं. मावळे साहेब या ठिकाणी आहे, चला. हे पहा, कुस्तीवर लक्ष ठेवायचं पंचाने.
अभिजित खिमा वाजे यांच्याकडून एक ढाल या पैलवानावरती आणि ग्रामस्थातर्फे 500 रुपये एक ढाल. अभिजित खेमा वाजे यांच्याकडून एक चांदीची ढाल आणि ग्रामस्थांचे 500 रुपये. कुस्ती निकाली होईल.
पोखरी वर्सेस पाटण अशी चाललेली ही.
तिकडे कशाचे पैलवान बघा, डावपेच करा जाधव पैलवान.
अरे बाबा ठ्या म्हशी आटल्यात आता नाही दूध म्हशी, त्याच्यामुळे लफडा.
चला त्या पैलवानाची मास्टरच्या पैलवानची कुस्ती ठरते काय बघा, एक बारी फिरवा.
पैलवान मंडळी शांतता. पैलवान गणेशजी लोकरे साहेब
चला बसू द्या जरा, 2 मिनिटं बसू द्या.
आपले हार्दिक स्वागत.
आहे बस बाबा बस. ते लोकनियुक्त सरपंच जांजरे साहेब 1000
चिंचोड 1500 रुपये चांदीची अंगठी.
1500 रुपये एक डाल वर का शुक्ल पैलवानचा 3000 रुपये एक डाल. दीपक माळी
कुस्ती झाली तर 2000 रुपये चांदीची अंगठी.
यात्रा कमिटीचे सदस्य दीपक माळी जर कोठे असेल तर या ठिकाणी याचे आपली करायची. आणि ती कुस्ती झालेली आहे. खूप सुंदर पैकी अशी कुस्ती केली होती. पंच म्हणून उत्कृष्ट पंच म्हणून काम केले होते रुपाजी वाळू धोंडोवाजे यांनी. भीमाशंकर आणि भोसरी, हो चालेल, तळेगाव भीमाशंकर आणि साहेब आपण या गोष्टीचा निर्णय द्यायचे. 1000 रुपये आणि एक ढाल. चला समोर झालेल्या पहिल्यावरती 1000 रुपये आणि एक ढाल. संतोष वेडेकर यांचे एक ढाल.
जंगलचे पैलवान
समोर झालेल्या पहिल्यावर फक्त 1000 रुपये एक ढाल. बघा छान पद्धतीने चाललेला हा काढा. इकडे पाठीमागून आले बघा बघा. अरे बापरे बापरे, मध्ये घ्या कुस्ती, मध्ये कुस्ती मध्ये घ्या. बाबळे साहेब या पंच म्हणून काम पाहतात या कुस्तीचा. आणि ही कुस्ती निकाली झाली. बांबे साहेबांचा हा निकाल. चला खूप छान पद्धतीने चाललेले या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतात ते चंद्र लोखंडे, उत्कृष्ट असे पैलवान. आणि दोरीकडे जाऊ नका, दोरीवर जाऊ नका आपण आत. आणि तानाजी मावळे यांचे 2 200 1 1200 रुपये आणि एक ढाल. खूप छान पद्धतीने चाललेली कुस्ती, उत्कृष्ट अशा पद्धतीने टच करण्याच्या प्रयत्नात थोडीच तोड उत्तर देतात ते समोरचे पैलवान. चला समोरच्या जे पैलवान तर कुस्ती झाली. आणि 2 मिनिटं
कशाला टाकताय?
नका का मग नका का मग म्हणतात नका ना चांगलं नका ना.
अहो चांगली कुस्ती, बडबड थांबा, फिरते ना जरा.
हा बोला. अवथे आणि बोलवडी इराम काय कुस्ती एक डाल. हा
निकम साहेब यांचं आगमन होते. ग्रामस्थ मंडळाच्या तर्फे आपलं हार्दिक स्वागत.
हा बोला. साकेरचा पैलवान आणि तांब्याचा पैलवान नाही 200 रुपये वैयक्तिक आहेत कोणते तरी. वडकर साहेब यांचे 200 रुपये. चला. आणि निकम साहेब यांचे 500. साहेब तुम्ही आताच थांबा आणि निर्णय तुम्हीच द्या त्याच्या कुस्तीचा. तानाजी आणि तुम्ही यांचे 500 रुपये साहेब ना, आणि गावचे 500.
या आखाड्यासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, पैलवान शौकीनांचे व पैलवान मंडळींचे ग्रामस्थ मंडळ पाटण व तरुण मंडळ पाटणतर्फे हार्दिक स्वागत.
चला. खूप शांततेने चाललेला हा आखाडा. तारडे साहेब, झांजरे साहेब आपण या आखाड्यासाठी उपस्थित झालात, आपले हार्दिक अभिनंदन स्वागत. सर्व पंचक्रोशीतील ज्ञानेश्वर शेकरे साहेब बिरसा ब्रिगेड आपणही या आखाड्यासाठी उपस्थित झालात, आपले हार्दिक अभिनंदन स्वागत. माजी सरपंच,
आगतम स्वागतम सुस्वागतम. कृपया आवाजाकडे लक्ष द्या.
चला मध्ये घ्या, मध्ये घ्या.
रमेश लोकरे साहेब सरपंच यांची विनंती आहे की अवखो येथे 23 एप्रिल रोजी आखाड्याचा कार्यक्रम आहे, तरी सर्व पैलवान मंडळींनी उपस्थित राहून आखाड्याची शोभा वाढवावी. खूप चांगले पैलवान घेऊन यावेत. पंचांचा निर्णय हा अंतिमच निर्णय राहतो. या ठिकाणी कुठली बाजू धरली जात नाही, याची सर्व पैलवान मंडळींनी दक्षता घ्यावी.
खूप छान पद्धतीने चाललेली ही कुस्ती. सुरेश साहेब यांच्या असणारी 500 रुपयांनी गावच्या वतीनं 500 अशी 1001 रुपये आणि टीव्ही. त्याचप्रमाणे पदाले साहेब आपणही चेअरमन आपणही शिनोलीपासून या आखाड्यासाठी उपस्थित झाले, आपले हार्दिक अभिनंदन स्वागत.
पैलवान धादवड साहेब.
कुस्ती ही निकाली झालेली आहे.